अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. नंदुरबार येथील सिंधी कॉलनी परिसरात जय वळवी यांच्या हत्येतील गुन्हेगारावर फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवून गुन्हेगाराला फाशी व या हत्येत पाठिंबा देणाऱ्या समाज कंटकावर कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी शहादा तालुक्यातील बामखेडा येथील फाईट ग्रुप व वीर आदिवासी ब्रिगेड या संघटनांनी सारंगखेडा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे यांना निवेदन देत केली आहे. निवेदनात म्हटले आहे की नंदुरबार सारख्या आदर्श शहरात सिंधी कॉलनी सारख्या गजबजलेल्या परिसरातील विजय नामक कापड दुकानासमोर सतरा सप्टेंबर रोजी वीर आदिवासी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष जय वळवी यांची पूर्वनियोजित पद्धतीने समाजकंटकाकडून निर्घृण व अमानवीय प्रकारे हत्या करण्यात आली. या घटनेतील गुन्हेगारावर फास्ट ट्रॅक खटला चालवून गुन्हेगाराला फाशी मिळावी तसेच गुन्हेगाराला असे कृत्य करण्यास पाठिंबा देणाऱ्या समाजकंटकावर कठोर कार्यवाही करण्याची मागणी संघटनेने केली आहे. या मागणीचे निवेदन शहादा तालुक्यातील बामखेडा येथील फाईट ग्रुप व वीर आदिवासी ब्रिगेडचा संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी सारंगखेडा पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी नागसेन गवळे, जयदास भील, पावभा मालचे, राकेश कुंवर, संजय सोनवणे, राहुल सैदाणे, प्रशिक गवळे आदी समाज बांधव उपस्थित होते. Shri news Sarangkheda.